गाथा पुनरुत्थान दिनाच्या निमित्ताने तुकाराम महाराजांचं शुद्ध चारित्र्य, त्यांना समाजाच्या हिताची असलेली कळकळ, समाजाला शहाणं करण्याची तळमळ, त्यांचा प्रामाणिकपणा यांचा समाजावर मोठा परिणाम होता. तुकाराम महाराजांची भाषा ही साधी, सरळ आणि सामान्य माणसाला सहज कळणारी होती. त्यांचे दृष्टांत रोजच्या जीवनातले आणि सामान्यातल्या सामान्य माणसांना नित्य अनुभवातले होते. निवडावे खडे तरी दळण ओझे घडे, निवडावे तन शेत करावे राखण, कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे, अर्भकाची साठी पंते हाती धरिली पाटी, बालकाचे चाली माता जाणोनी पाऊल घाली. अशा रोजच्या जीवनातले सर्वांना परिचित असलेले साधे सोपे पण सुंदर आणि समर्पक दाखले तुकाराम महाराज आपल्या अभंगातून देत. त्यामुळे सामान्य लोकांना ते फार भावत होतं. तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला त्यामुळे मोठी गर्दी होऊ लागली होती. त्यांची कीर्ती तर वाऱ्यावर पसरत होती. त्यांनीच कोण सांगायला गेले होते देशोदेशी, समर्थ तो माझा बाप, वाऱ्या हाती नेले माप या शब्दात नोंदवून ठेवलेला आहे. आदींना होऊ लागला. तुकाराम महाराजांनी आपल्या वडिलोपार्जित मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या मंदिरात ते भजन कीर्तन करत. मंबाजी कीर्तनात यायचा आणि तुकाराम महाराजांना वेडेवाकडे प्रश्न विचारायचा. आपल्या भजन कीर्तनात अडथळे आणले जातात आणि त्याचं मला मरणप्राय दुःख होत, असं तुकाराम महाराज म्हणायचे. भजने विक्षेप तेची पै मरण या शब्दात लिहून ठेवलं आहे. मंबाजी आणि सालो मालो यांच्यासारख्यांना राग येत असला तरी सामान्य जनतेला तुकाराम महाराज यांचं कीर्तन आवडत होतं. तुकाराम महाराज जुन्नरपासून लोहगाव, वाघोली, मावळ प्रांत सर्वत्र फिरत कीर्तनातून लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करत. शिवाजी महाराज त्यांच्या कीर्तनाला येत असा उल्लेख आढळतो. तुकाराम महाराजांची कीर्ती रामेश्वर भटाच्या कानावर गेली. तुकाराम महाराज शूद्र असूनही ब्राह्मण त्यांच्या पाया पडतात, त्यांच्या काव्यातून श्रुती म्हणजे वेदार्थ प्रकट होतो असंही त्याला समजतं. तुकाराम महाराजांची कीर्ती ऐकून त्यांच्या मनात मत्सर जागा झाला. त्याने दिवाणाकडे तक्रार केली. महिपती लिहितो, देशोधडी करावा तुका असा विचार मनात धरून रामेश्वर भटाने ऐसे म्हणोनिया मनात भीड खर्चिली दिवाणात, म्हणे तुका शूद्र जातीचा निश्चित श्रुतिमतितार्थ बोलतो, हरिकीर्तन करुणी तेणे भाविक लोकांसी घातले मोहन, त्यासी नमस्कार करीती ब्राह्मण हे आम्हा कारणे अश्लाघ्य, सकळ धर्म उडवणी निश्चित नाम महिमा बोले अद्भुत, जनात स्थापिला भक्तिपंथ पाखंड मत हे दिसे. तुकाराम महाराज भक्ती मार्गाचा प्रचार करतात आणि तो करत असतानाच पूजा अर्चा, होम हवन, यज्ञयाग, तीर्थाटन, दान धर्म आदी सर्व मार्गांचा निषेध करतात असंही त्याला समजलं.
त्यामुळे तो जास्त संतप्त झाला. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. जप, जाप्य, होम हवन, यज्ञ, याग, व्रतवैकल्ये, तीर्थाटन, दानधर्म हे सर्व तुकाराम महाराजांच्या उपदेशाने नष्ट होणार होतं. रामेश्वर भट, मंबाजी, सालोमालो आदींना हीच चिंता होती, कारण हेच तर त्यांचे पोट भरण्याचे मार्ग होते. सर्व लोक भक्तिपंथाला लागले तर ब्राह्मणांचं सर्व समाजावरचं वर्चस्वच नष्ट होईल अशी भीती वर्णवर्चस्ववादी ब्राह्मणांना सतावत होती. मंबाजीनं आपाजी गोसाव्याला लिहिलेल्या पत्रात ही भीती स्पष्ट केली होती. त्यात आपलं राज्य बुडेल असं मंबाजी म्हणतो. ब्राह्मण तुकाराम महाराजांच्या पाया पडतात हे अश्लाघ्य आहे असं रामेश्वर भट म्हणतो, कारण मनुस्मृतीनुसार ब्राह्मणाचा दहा वर्षांचा अज्ञानी मुलगा हा साठ वर्षांच्या ज्ञानी व तपस्वी शूद्रापेक्षा श्रेष्ठ असतो. म्हणून साठ वर्षांच्या ज्ञानी व तपस्वी शूद्राने ब्राह्मणाच्या दहा वर्षांच्या अज्ञानी मुलाच्या पाया पडल्या पाहिजे असा दंडक आहे. ब्राह्मणाने कधीही शूद्राच्या पाया पडायचा नसतं. त्याचप्रमाणे वर्णव्यवस्थेत गुरु होण्याचा व ज्ञान देण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणाला आहे, म्हणून शूद्र गुरु होऊ शकत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शूद्राला वेद ऐकायचाच अधिकार नाही आणि शूद्राने वेदांवर भाष्य करणं, त्यावर टीका करणं हा तर भयंकर अपराध आहे. अशा परिस्थितीत तुकाराम महाराज वेदांचा अर्थ आम्हालाच ठाऊक आहे असंही म्हणत होते. वेद वांझ आहेत, नपुसक आहेत असंही म्हणत होते आणि कीर्तनातून सर्वांना उपदेशही करत होते. जरी ते स्वतःला कोणाचे गुरु म्हणवत नसले तरी अनेक ब्राह्मणही त्यांना गुरु मानत होते. मनुस्मृतीच्या नियमानुसार तुकाराम महाराजांनी केलेले हे सर्व गुन्हे अतिशय गंभीर होते. धर्मपीठासमोर खटला. सोळाशे अडतीसमध्ये रामेश्वर भटाने तुकाराम महाराजांना दिवाणाच्या माध्यमातून धर्मपीठापुढे खेचलं. तुकाराम महाराजांच्या अभंगात याचा उल्लेख येतो. ते म्हणतात, नाही मागितला तुम्हा मान म्या विठ्ठला, जे हे करविली फजिती माझी एवढी जनाहाती. नाही केला पोट पुढे घालुनी बोभाट, तुका म्हणे धरुनी हात नाही नेले दिवाणात. तुकाराम महाराज म्हणतात की मी माझ्याकडून मान प्रतिष्ठेची अपेक्षा केली नाही, मग तू माझी या लोकांकडून एवढी फजिती का करवलीस? तू माझ्या पोटाला देत नाहीस म्हणून त्याचा बोभाटा करून तुझी मी दिवाणाकडे तक्रार केली नाही, मग तरी तू मला दिवाणात उभं करून माझी एवढी फजिती का करवलीस? दिवाणाने चार चौघा न्याय केला. न्यायदानाचा अधिकार शूद्रांना नव्हताच, म्हणजे न्याय देणारेही ब्राह्मणच होते. त्या कोर्टात फिर्यादीही तेच होते आणि न्यायाधीशही तेच होते. शिवाय डॉक्टर आह साळुंके यांनी सांगितल्याप्रमाणे तैत्तरीय संहिता असं सांगते की ब्राह्मण आणि अब्राह्मण यांच्यात भांडणात न्यायाधीशाने नेहमी ब्राह्मणाच्या बाजूने निकाल दिला पाहिजे असा नियम आहे. वैदिक पंडित वा त्याच्या कर्मकांडावर शूद्राने टीका करणं, शूद्राने ब्राह्मणाचे दोष दाखवणं हा ब्राह्मणी धर्मानुसार गुन्हाच होता.
आपस्तंभ धर्मसूत्र म्हणते की एखाद्या शूद्राने ब्राह्मणाची निंदा केली तर त्याची जीभ छाटावी. वाणी, मार्ग, शय्या आणि आसन या बाबतीत शूद्राने ब्राह्मणाची बरोबरी केली तर त्याला काठीने बडवावे. जिथे का कायदेच असे पक्षपाती असतील तिथे न्यायाची अपेक्षा कशी करायची? तिथे न्याय कसा मिळणार? निकाल आधीच ठरलेला होता. मनुस्मृती असं सांगते की एखाद्या शूद्र जर वरच्या जातीची कर्म करत असेल तर राजाने त्याचं धन जप्त करावं, त्याला राज्यातून ताबडतोब हाकलून द्यावं, देशोधडी करावा तुका, असा विचार रामेश्वर भट करतो. त्याला हा आधार आहे. तर्कशास्त्राच्या आधारे एखादा द्विज जरी श्रुती आणि स्मृतीची चिकित्सा करील तर त्याच्यावर बहिष्कार घालावा असं मनुस्मृती सांगते. जर श्रुती आणि स्मृतीची चिकित्सा करणाऱ्या ब्राह्मणांवरही बहिष्कार घातला जात असेल तर शूद्राला नक्कीच त्यापेक्षा कठोर शिक्षा सुनावली जाईल यात शंका काय? अभंग बुडवण्याची आणि घरदार जप्तीची शिक्षा. धर्मपीठाने तुकाराम महाराजांना त्यांच्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडवण्याची सजा फरमावली. त्याचबरोबर त्यांची संपत्ती, घरदार, जमीन जुमला जप्त करणं, बहिष्कार घालणं आणि गावातून हकालपट्टी करणं अशा आणखी तीन शिक्षा फरमावण्यात आल्या होत्या. यामुळे तुकाराम महाराजांची अवस्था कशी झाली ते सांगतात. तुकाराम महाराज लिहितात, काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावचे हे लोक, आता घाली भीक कोण मज, आता येणे चवी सांडिली म्हणती, निवाडा करीती दिवाणात, भल्या लोकी यास सांगितली मात, केला माझा घात दुर्बळाचा, तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. तुकाराम महाराजांचं घरदार अन्नधान्यासह आणि भांडीकुंडी आदी सर्व सामानासह जप्त करण्यात आलं. डॉक्टर आह साळुंके लिहितात, त्यांचं म्हणजे तुकाराम महाराजांचं घर आणि दुकान रात्रीच्या अंधारात कसं लुटण्यात आलं त्याचं हृदयद्रावक वर्णन तुकाराम महाराजांनी केलं आहे. त्यांच्या दुकानात विक्रीसाठी ठेवलेला इतरांचा मालही लुटला गेल्यानं त्याच्या भरपाईसाठी त्यांना घरही न्यायालयाकडे अमानत ठेवावं लागलं. भीक मागून खायचं तर बहिष्कार टाकल्याने त्यांना कोणी भीकही घालू शकत नव्हतं वा मदत करू शकत नव्हतं. तुकाराम महाराज स्पष्ट शब्दात नोंदवतात की भल्या लोकात मी त्यांच्यावर मात केली म्हणून त्यांनी मला दिवाणात खेचून तिथे निवाडा केला. याचा अर्थ दिवाणात जे न्यायदानाला बसले होते ते भले नव्हते, बदमाश होते. त्या दुष्टांच्या गराड्यात तुकाराम महाराज कितीही खरे असले, त्यांची बाजू कितीही सत्याची असली तरी ते तरी दुबळे ठरले. सर्वस्वच हिरावून घेतल्यानंतर आता करायचं काय? समजा गाव सोडून गेले तरी तिथे हा ससेमिरा मागे लागलाच असता. अशा असहाय्य परिस्थितीत तुकाराम महाराजांनी आपल्या प्राणप्रिय अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या. त्यांना त्या बुडवाव्या लागल्या. अठरा दिवसांचं उपोषण तुकाराम महाराजांना घरदार जप्त झाल्याचं काही वाटलं नाही. ऐहिक संपत्तीचा मोह तर कधीच गळून पडला होता. पण अभंगाच्या वह्या बुडवाव्या लागल्या ही गोष्ट त्यांच्या अत्यंत जिव्हारी लागली. अभंग हे त्यांच्या हृदयातून आलेले शब्द होते. तुकाराम महाराज काही स्वानंदासाठी आत्मसुखाय लिहित नव्हते. त्यामुळे आपल्याला धन वा मानप्रतिष्ठा मिळावी या अपेक्षेने लिहित नव्हते. बक्षिसाच्या वा पुरस्काराच्या अपेक्षेने लिहित नव्हते. त्यांना समाजाला शहाणं करायचं होतं. त्यांनी ज्ञानदीप लावू जगतीचा वसा स्वीकारला होता. त्यांनी हे आपलं जीवनकार्य म्हणून स्वीकारलं होतं. त्यासाठीच सावकारी व्यापार सर्व सोडून दिलं होतं. एकदा एखादा वसा घेतला तर तो कोणत्याही परिस्थितीत टाकायचा नसतो. आता तेच काम करायचं नाही तर मग जगायचं कशासाठी असा प्रश्न त्यांच्यापुढे उभा राहिला होता. तुकाराम महाराजांनी अन्नपाणी सोडलं. तिथेच इंद्रायणीच्या काठी एका शिळेवर अंग झोकून दिलं. आपण शूद्र म्हणून जन्माला आलो हे पाप आहे का? चराचरात ब्रह्म आहे सांगणारे हे ढोंगी दांभिक ब्राह्मण आम्हा शूद्रांना इतकं तुच्छ लेखतात, येता जाता अपमान करतात, हिणवतात. समाजाने डोक्यावर घेतलेले माझे अभंग बुडवून यांनी नष्ट केले आणि यापुढे अभंग लिहायला त्यांनी मला बंदी घातली आहे. अभंग रचायचेच नाहीत, कीर्तन करायचं नाही, शूद्रातिशूद्रांना जागं शहाणं करायचं नाही, मग करायचं काय? हेच तर माझं जीवित कार्य आहे, तेच मला करता येत नसेल तर मग जगून काय उपयोग? असं सांगतात की पांडुरंगाने तेरा दिवसांनी लहान मुलाच्या रूपात येऊन तुकाराम महाराजांच्या वह्या तुकाराम महाराजांना परत केल्या. रामेश्वर भट तुकाराम महाराजांना शरण आला. त्यानंतरही तुकाराम महाराजांनी पाच दिवस विठ्ठल मंदिरात धरणं धरले होते. म्हणजे एकूण अठरा दिवस त्यांनी उपवास केला. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या घरदार जप्त करण्याचा हुकूम मागे घेण्यात आला. या प्रकरणात तुकाराम महाराजांची अग्निपरीक्षा झाली. त्यात ते ताऊन सुलाखून निघाले. त्यांची महती अजूनच वाढली. संत बहिणाबाई यांनी लिहिलं आहे की चैत्रशुद्ध तृतीयाला वेद तारले. तुकाराम महाराजांच्या गाथेला पंचम वेद म्हणतात. म्हणून डॉक्टर सदानंद मोरे यांनी हाच दिवस गाथा पुनरुत्थान दिन असल्याचं मांडलं आहे. हा दिवस सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. म्हणून या दिवशी सर्वांनी देहूला आनंद डोहावर जमावं, तुकाराम महाराजांच्या गाथेचं जाहीर पारायण करावं आणि आनंदोत्सव साजरा करून तुकाराम महाराजांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी. यावर्षी हा दिवस सोमवार दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येतोय. सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या आनंदोत्सवात सहभागी व्हावं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी आपापल्या गावी गाथेची मिरवणूक काढून गाथेचं सामूहिक पारायण करावं असं आवाहन गाथा परिवाराच्या वतीनं करण्यात येत आहे. उल्हास पाटील, अध्यक्ष, गाथा परिवार.